नमस्कार, मी डॉक्टर Baba Kamble, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑटो टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशन. आत्ता जो सध्या ओला उबेर या कंपन्यामध्ये कॅब चालक आणि टॅक्सी चालक व्यवसाय करतायत, त्या संदर्भाने अनेक ग्राहक अशी तक्रार करतायत की ॲपमध्ये एक रेट दिसतो आणि प्रत्यक्ष मात्र ज्यावेळेस आम्ही कॅब बुक करू त्यावेळेस मात्र प्रत्यक्ष आम्हाला आमच्याकडनं मीटरप्रमाणे भाडे द्या अशी मागणी केली जाते. या प्रश्नावरती सोशल माध्यमामध्ये किंवा अनेक TV माध्यमावर चर्चा चालू आहे. मी कॅब संघटनेचा अध्यक्ष आहे. आमची भूमिका अशी आहे की पुणे RTAने एक रेट ठरवून दिलेला आहे. तो रेट असा आहे की पहिल्या किलोमीटरसाठी 37 रुपये, ज्या मोठ्या गाड्या आहेत XV, ज्या सडन गाड्या आहेत त्यांना 25 रुपये. हे रेट जरी ठरले असले तरी कंपन्यांनी ते मान्य केले नाहीत आणि कंपन्यांनी ते रेट मान्य न केल्यामुळे ते मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये दिसत नाहीत. आमचा लढा हा चालू आहे की ते रेट मोबाईल ॲप्लिकेशन म्हणजे जे मोबाईलमध्ये ज्यावेळेस कस्टमर बुक करतात त्यावेळेस ते रेट त्या मोबाईलच्या ॲप्लिकेशनमध्ये दिसले पाहिजे, यासाठीचा आमचा प्रयत्न चालू आहे. याबद्दल आम्ही सरकारकडे पाठपुरावा केला त्यावेळेस आम्हाला असं सांगण्यात आलं की आता आम्ही ॲग्रिगेटर पॉलिसी मंजूर करतोय. ॲग्रिगेटर पॉलिसी आता मंजूर होत आहे शासनाची आणि त्यानंतर आम्ही हे रेट लागू करू. परंतु सध्या पिंपरी चिंचवड, पुणे आणि मुंबईमध्ये किंवा अनेक ठिकाणी रोज अक्षरशः भांडण होत आहे, तक्रार दाखल होत आहेत. एक तक्रार संत तुकाराम नगर पोलीस चौकीला दाखल झाली आहे. माझं कॅब चालकांना आव्हान आहे, यांनी या सगळ्या घडामोडीमुळे आपला जो प्रवासी वर्ग आहे तो आपल्यापासून दूर जाईल. आपण कायदेशीर माध्यमाने जाऊ, आपण कायदेशीर पद्धतीने आपला लढा पुढे घेऊन जात आहोत. मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आपले दर वाढले पाहिजे यासाठीचा आपला लढा सुरू आहे. तुम्ही जो मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये रेट दिसेल त्याप्रमाणे भाडे मारा. जर तुम्हाला ते शक्य होत नसेल तर आपण सरकारकडे जाऊया आणि सरकारकडनं ते मंजूर करून घेऊया. परंतु अशा मनमानी पद्धतीने जर का आपण केलं तर यातून आपली प्रतिमा खराब होईल आणि प्रवाशांमध्ये कॅब चालकांची एकदा का प्रतिमा खराब झाली तर अनेक पर्याय आता उभे राहत आहेत, जसं की टू व्हीलर टॅक्सी आहे. टू व्हीलर टॅक्सीला आपण विरोध केला, परंतु ही टू व्हीलर टॅक्सी पुन्हा एकदा प्रवाशांमध्ये लोकप्रिय होईल हा धोका लक्षात घ्या. आणि माझं रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक बंधूंना आव्हान आहे, मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये जे रेट दिसत आहेत ते वाढवून घेण्यासाठी आपण प्रयत्न करू. प्रवाशांची आपलं वैर नाही आहे, प्रवासी आपले दैवत आहेत, त्यांना आपण सौजन्याने वागवलं पाहिजे.